नमस्कार, आपले स्वागत. मित्रांनो, नवीन नियमामुळे तुमची पेन्शन चाळीस टक्के वाढू शकते. रिटायरमेंट फंडातही मोठी वाढ होणार अशी आनंदाची बातमी पुढे येत आहे. त्याबद्दल जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. भारत सरकारने अलीकडेच नॅशनल पेन्शन सिस्टीम अंतर्गत काही महत्त्वाचे बदल जाहीर केले आहेत, जे सेवानिवृत्तीसाठी ग्राहकांना अधिक दिलासा देणार आहे. या नवीन नियमानुसार आता कंपन्यांना कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या चौदा टक्के एन पी एसमध्ये योगदान द्यावे लागेल, जे पूर्वी दहा टक्के होते. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या टेक होम सॅलरीवर परिणाम होऊ शकतो, कारण अधिक रक्कम आता सेवानिवृत्ती निधीत जमा होणार आहे. मात्र दीर्घकाळ पाहिल्यास हा बदल कर्मचाऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरेल. सेवानिवृत्ती लाभामध्ये वाढ. मित्रांनो, या वाढीव योगदानामुळे ग्राहकांच्या मासिक पेन्शन आणि सेवानिवृत्ती निधीमध्ये चाळीस टक्क्यापर्यंत वाढ करणे शक्य आहे. ही वाढ त्यांना केवळ सुरक्षित आणि स्थिर आर्थिक भविष्यच देणार नाही, तर वृद्धापकाळातील खर्च आरामात भागवण्यासही मदत करेल. एन पी एस अंतर्गत वाढत्या योगदानाचा परिणाम काय आहे पहा मित्रांनो. केस एक जर पाहिली आपण, चौदा टक्के योगदानासह गुंतवणुकीचे परिणाम, मूळ वेतन पस्तीस हजार, मासिक एन पी एस योगदान चार हजार नऊशे, तीस वर्षासाठी एकूण गुंतवणूक सतरा लाख चौसष्ट हजार रुपये, अंदाजे सेवानिवृत्ती निधी ही एक करोड अकरा लाख अडुसष्ट हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, मासिक पेन्शन अंदाजे एकोणतीस हजार सातशे त्र्याऐंशी रुपये. प्रकरण दोन जर पाहिलं आपण तर दहा टक्के योगदानासह गुंतवणुकीचे परिणाम, मूळ वेतन पस्तीस हजार पकडलं, मासिक एन पी एस योगदान तीन हजार पाचशे होईल. तीस वर्षासाठी एकूण गुंतवणूक होणार आहे बारा लाख साठ हजार रुपये. अंदाजे सेवानिवृत्ती मिळणार आहे एकोणऐंशी लाख सत्याहत्तर हजार सहाशे एकोणचाळीस रुपये आणि मासिक पेन्शन अंदाजे एकवीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर असे मिळतील. गुंतवणूक आणि नफा विश्लेषण पहा मित्रांनो. नवीन नियमामुळे एन पी एस योगदानामध्ये वाढ केल्याने केवळ मासिक पेन्शनमध्ये चाळीस टक्के वाढ होत नाही, तर सेवानिवृत्तीच्या वेळी एकूण कॉर्पसमध्ये सुमारे चाळीस टक्के वाढ होते. यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीदरम्यान आर्थिक सुरक्षा मिळते. निष्कर्ष आणि सल्ला काय आहे पहा मित्रांनो. नवीन नियम सेवानिवृत्तीसाठी बचत वाढवत असले तरी टेक होम सॅलरीवर त्याचा किरकोळ परिणाम होऊ शकतो. गुंतवणूकदारांना सल्ला दिला जातो की त्यांनी हा बदल समजून घ्यावा आणि त्यांच्या आर्थिक नियोजनात त्याचा समावेश करावा, जेणेकरून ते त्यांच्या निवृत्तीसाठी जास्तीत जास्त संपत्ती जमा करू शकतील. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.